आपल्या तेलासंदर्भात एक छोटीशी अपडेट जी आहे ती तुमच्याशी शेअर करायची आहे. आता अपडेट काय आहे तर बघा, बऱ्याच ताईंना आपल्याकडून कॅश ऑन डिलिव्हरी हवी होती आणि मी प्रयत्न केला तरी सुद्धा ते शक्य होत नव्हतं. पण आता काय केलेलं आहे आपण, हे आपलं तेल म्हणा किंवा आपली साबणं जे आहेत ते मिशोवरती उपलब्ध तुम्हाला करून दिलेली आहेत. मिशोवरती तुम्हाला मिळू शकतात आणि तिथून तुम्ही कॅश ऑन डिलिव्हरी हे ऑप्शन निवडून तुम्ही कॅश ऑन डिलिव्हरी घेऊ शकता किंवा त्या पद्धतीने तुम्ही खरेदी करू शकता. बघा, या पेज पर्यंत कसं पोहोचायचं तर या पेज पर्यंत पोहोचण्यासाठी हा नंबर समोर स्क्रीनवरती जो दिसतोय तो नंबर तुम्हाला मिशोच्या सर्च बार मध्ये टाईप करायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही आपल्या तेलापर्यंत पोहोचू शकता. त्या तेलाला क्लिक करायचं आहे, म्हणजे त्या फोटोला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही थोडंसं खाली आल्यानंतर Solapuri Tai हे नाव तुम्हाला दिसणार आहे आणि त्या नावाला तुम्ही क्लिक केल्यानंतर आपल्या या पेजवरती कोणकोणत्या वस्तू अवेलेबल आहेत हे तुमच्या लक्षात येणार आहे. किंवा आपल्या दुकानामध्ये Solapuri Tai हे एक साध्या सिंपल भाषेमध्ये जर सांगायचं म्हणलं तर Solapuri Tai हे एक दुकान समजा, त्या दुकानाला क्लिक केल्यानंतर तुम्ही त्या दुकानामध्ये पोहोचणार आहात आणि दुकानामध्ये कोणकोणत्या वस्तू आहेत अवेलेबल आहेत हे तुम्हाला त्यावरती दिसणार आहे. तुम्ही या पेजला फॉलो सुद्धा करू शकता. तर लक्षात आलं असेल, कॅश ऑन डिलिव्हरी ज्यांना पण पाहिजे आहे आणि किंवा ज्या पण ताई खेड्यापाड्यामध्ये राहतात त्यांच्यासाठी ही चांगली सोय आहे, कारण की मिशोची जी सेवा आहे ती फास्ट आहे, तुम्हाला लवकरात लवकर प्रोडक्ट जे आहे ते मिळू शकतं. त्यामुळे इथं ठेवलेलं आहे. खेड्या खेड्यामध्ये बरेच म्हणजे प्रॉब्लेम्स येत आहेत पोस्ट केल्यानंतर. बघा, कुरिअरच्या सेवा खेड्यामध्ये उपलब्ध नाही आहेत, मग त्यासाठी मला स्पीड पोस्ट करावं लागतं आणि स्पीड पोस्ट केल्यानंतर आठ नऊ दहा दिवस लागतात आपलं जे प्रोडक्ट आहे ते ताईंपर्यंत पोहोचण्यासाठी. मिशोमध्ये तसं होत नाही, चार ते पाच दिवसामध्ये, जास्तीत जास्त सहा दिवसामध्ये तुम्हाला प्रोडक्ट जे आहे ते तुमच्या घरापर्यंत येऊन पोहोचतं. तर आशा करते ही जी सोय केलेली आहे तुम्हाला नक्कीच आवडलेली असणार आहे आणि ज्यांना ज्यांना ऑर्डर करायची आहे ते ऑर्डर नक्कीच करू शकतात.